शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण आज पाहणार आहोत हवामानाचा अंदाज. महाराष्ट्रामध्ये विविध जिल्ह्यामध्ये आज हवामानाचा अंदाज कसा राहील ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेससुद्धा करा, लाईकसुद्धा करा आणि कमेंट करायला विसरू नका. आज राज्याच्या विविध भागामध्ये तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच उर्वरित राज्यामध्ये ढगाळ हवामानासह चक्रीवादळाचा परिणाम दिसून येणार आहे. पश्चिम बंगालमध्ये चक्रीवादळ तयार झाले असून ते बांगलादेशला लवकरच धडक देणार आहे. त्याचा परिणाम म्हणून राज्यात ढगाळ हवामानासह उष्णतेचा चटका कायम राहणार आहे. ढगाळ हवामानासह सांगली, कोल्हापूर, विटा, कराड, वडूज, सातारा या ठिकाणी तुरळक ठिकाणी पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. बारामती, जेजुरी, गोरेगाव, पुणे या ठिकाणीसुद्धा पाऊस पडू शकतो असे हवामान खात्याचे भाकीत आहे. तसेच नाशिक, वैजापूर, श्रीरामपूर या ठिकाणी हवामान ढ ढगाळ राहील. सिल्लोड, चिखली, खामगाव, पारोळ, जळगाव या ठिकाणीसुद्धा हवामान ढगाळ राहण्याची एक दोन ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच अकोला, जालना, लोणार, वाशिम, औरंगाबाद, जिंतूर, हिंगोली, परभणी, माजलगाव, बीड, फलटण, जामखेड, नांदेड या ठिकाणीसुद्धा ढगाळ हवामान राहून एक दोन ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हवामान खात्याने वर्तवले आहे. तसेच पेठ, लातूर, अहमदपूर, उदगीर, बार्शी, करमाळा, तुळजापूर, इंदापूर या ठिकाणीसुद्धा ढगाळ हवामान राहून पाच सायंकाळी सायंकाळनंतर हलका पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच इंदापूर, पंढरपूर, सोलापूर या ठिकाणीसुद्धा उष्णतेचा चटका कायम राहून ढगाळ हवामान राहून वारे वेगाने वाही वाहील असा हवामानाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तसेच इकडे मराठवाड्यामध्ये नांदेड, उमरखेड, हिंगोली, पुसद, इकडे वणी, चंद्रपूर, गडचिरोली, विदर्भामध्ये मकोना या ठिकाणी एक दोन ठिकाणी हलका पाऊस वर्तवण्यात आला आहे. उमरेड या ठिकाणी, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणीसुद्धा वेगाने वाहरे वाहण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवले आहे. तसेच उष्णतेचा चटका कायम राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. ही होती हवामान खात्याविषयी आज राज्यात छोटीशी अपडेट. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.